मी रहदारी बघून शहापूरच्या मुख्य रस्त्यासाठी 3 कोटीचा पत्र त्या ठिकाणी दिला आणि 16-17च्या बजेटमध्ये ते काम त्या ठिकाणी मंजूर होऊन आलं.
शहापूरमधील रोड करताना अनेक अडचणी होत्या, त्या पूर्वी पण सगळ्या आमदारापासून सगळ्यांना माहीत होत्या. त्याचा कॉन्ट्रॅक्ट निघालं, मी शहापूरवासी आहे म्हणून मी म्हटलं शहापूरचं काम मी घेईल, मी चांगलं करेल. जेव्हा काम चालू करायचं होतं तेव्हा दोन समस्या होत्या, इलेक्ट्रिकलचे पोल आणि शहापूरच्या गटारी. दोन्ही समस्यांकडे दुर्लक्ष करून आमदारांनी घाई केली, रोड चालू कर.
करून आणला तरी पण हे काम दर्जेदार व्हावं ही माझी भूमिका आहे, जनतेची आहे, सर्वांचीच आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कामाचा निविदा झाली.
रोड चालू करत नव्हतो ते होईपर्यंत तर सांगितलं मी उपोषणाला बसतो. तुम्ही उपोषणाचं पत्र त्यांचं बघितलं असेल. आज रोड चालू झाला तर मी उपोषण करेल. मग ज्या दोन गोष्टी ज्या मेन अडचणीच्या आहेत, इलेक्ट्रिकल पोल आणि गटार, या संदर्भात त्यांनी प्रशासनाकडे पहिले करायला पाहिजे होतं ना. माझी वर्क ऑर्डर 24 महिन्याची होती, मी या पावसाळ्याच्या अगोदर काम नसतो करू शकलो तर मी पुढच्या पावसाळ्यानंतर काम केलं असतं.
या कामाची वर्क ऑर्डर डिसेंबर एंडिंगला 27 डिसेंबरला काहीतरी त्याची कामाची वर्क ऑर्डर झाली. कामाचा वर्क ऑर्डरपासून तर काम जो मुदत आहे ही 6 महिन्याची या ठिकाणी मुदत दिलेली आहे. हे बघा,
आमदारांना विकास करायचा आहे ना, मग गटारीचा एस्टिमेट नसताना गटार पहिले कसा कॉन्ट्रॅक्टर करेल?
ही गटार दिलेली आहे, ही गटारचं आहे, कुठं रस्त्याच्या उताराचे दोन्ही गटार आहे. आणि उर्वरित रस्त्याची शहापूर नगर पंचायतीमध्ये गटार आहे, त्या गटारीसाठी जिल्हा नियोजनमधून 60 लाखाचा निधी नगरपंचायतला वितरित झालेला आहे. तर या
इलेक्ट्रिकलचे पोल अजून पण तसेच आहेत. माझं काम सुरू होऊन आज 3 महिने झाले, तुम्ही म्हणता ना, 3 महिन्यामध्ये इलेक्ट्रिकलचे 5 पोल शिफ्ट होऊ शकत नाही का या रोडमधले?
शिफ्ट करायचे आहे. त्यामुळे 70 पोलचं आमचं काम झालेलं आहे. फक्त जुने पोल काढले नाही होते, तर आम्ही काल 24 पोल काढलेले आहे. बाकी पोल आपल्या काढणार, मतलब जिथं तिथं सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे, आमच्याकडे कुठल्या प्रकारची अडचण नाही आहे. पूर्ण पोल काढण्यात आलेले आहे. आज काही काढणार.
गव्हर्नमेंट जेव्हा एस्टिमेट बनवते, गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत का तू किती, मला 15 इंच खोदाचीच परवानगी आहे रोड, आणि त्याच्यावरती 30 सेंटीमीटरचं 15 सेंटीमीटर 15 सेंटीमीटर म्हणजे 2 फुटाचं काम आहे, तर नॅचरली रोडवरती येणार आहे कॉन्क्रीटचा. तर टेक्निकली मी काय करू शकत नाही ना, मला लाख वाटते मी खाली जाईल 2 फूट, पण ते प्रशासनाने जे एस्टिमेट बनवून दिलेलं आहे, जे ड्रॉइंग बनवून दिले त्याच्यावरती तर मी जाऊच शकत नाही ना.
ठिकाणी जर ज्या ठिकाणी भौगोलिक परिस्थिती बघता ज्या ठिकाणी रस्ता उंच आहे तिथं कटिंग करायची, जिथं खाली आहे तिथं वरती करायचा, तर ती लेवल मेंटेन त्या ठिकाणी झाली. ती लेवल कोणत्या प्रकारची मेंटेन न करता मग ठेकेदार बोलतात मला तसा एस्टिमेटमध्ये दिलेला आहे, आणि मग याचा दोष कोणाचा, ठेकेदाराचा आहे का बांधकाम विभागाचा आहे, याची चौकशी आता शासनाने करावी अशी मी त्या ठिकाणी चौकशीला पत्र दिलेलं आहे.
इवन PIने पण सांगितलं होतं का तुम्ही रोड चालू करा, मी सगळी ट्रॅफिकची जबाबदारी घेतो, पण PIचा काहीच रोल नाही याच्यामध्ये, त्याचे पोलीसच आले नाही.
तर परंतु कॉन्ट्रॅक्टरनं कोणत्याही स्पीडली काम चालू केलेलं नाही. आम्ही सूचना दिलेल्या आहेत, बोर्ड लावायला पाहिजे, ट्रॅफिक वॉर्डन द्यायला, पोलिसांना ट्रॅफिक वॉर्डन द्यायला पाहिजे, तर आम्ही नेमू शकतो. आणि PWDने आम्हाला ट्रॅफिक वॉर्डन दिलेलं नाही आहेत. कॉन्ट्रॅक्टरकडनं ते मिळून द्यायचे असतात. आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, सगळ्या पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे, पण त्यांनी आम्हाला कोणतंही PWDनं आम्हाला दिलेलं नाही आहे. आणि ते त्यांनी कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घ्यायला पाहिजे. शेवटी सर्वसरी शेवटी हा कॉन्ट्रॅक्टर त्यात जबाबदार आहे, त्यांनी ते करून घ्यायला पाहिजे.
एस्टिमेट बनवताना PWDचे अधिकारी बनवतात तेव्हा लोकप्रतिनिधीला घेऊन बसूनच बनवतात ना, मग तेव्हा का नाही केलं? आता रोड खोदलं का मोऱ्या टाकायच्या आहेत, रोड खोदलं का मोऱ्या टाकायच्या आहेत, मग त्या मोऱ्या टाकायचे एस्टिमेट नाही मंजूर तर करणार कोण?
या कामाची जनतेची पावसाळ्यात होणारी दुकानात जाणारे पाणी, रस्त्यावर तुंबलेलं पाणी, खराब रस्ते, याच्यामुळे पावसाळ्यापूर्वी रस्ता व्हावा हे मी पहिल्या दिवसापासून ओरडत होतो.
मग दोन्हीकडनं माझ्यावरती प्रेशर आणून आमदार जर काम करून घेत असेल, कशा करता? फक्त का मी शिवसैनिक आहे म्हणून काम करतो म्हणून?
परंतु कोणता तो पोट ठेकेदार सांगतो का मी शिवसेनेचा आहे म्हणून आमदार मला जाणून बुजून त्रास देतो. मला काय व्यक्तिगत दुश्मन नाही कोणाची, परंतु तुम्हाला जी मुदत दिली त्या मुदतीत काम झालं पाहिजे, जेणेकरून जनतेची गैरसोय होऊ नये. डिसेंबर ते मे एंडिंग, बरोबर आहे, किंवा जूनच्या 15 वाड्यापर्यंत तो रस्ता कंप्लीट व्हायला पाहिजे होता.
माझ्याकडे रोडचं प्रशासनाने त्यांच्याकडे GR असतो, त्याच्यावर अभ्यास करूनच 2 वर्षाची मुदत दिली असेल ना रोडच्या कामाला, का आकाश सावंत पालकमंत्र्यांच्या जवळचा म्हणून त्याला 2 वर्ष मुदत द्या.
परवा मी या संदर्भात पालकमंत्र्यांना तक्रार केली. पालकमंत्र्यांनी तातडीने संबंधित पोट ठेकेदार फोन केला. त्यांनी सांगितलं की डे नाईट करून पावसाळ्यात कंप्लीट करण्यात अन्यथा लोक बोंबाबोंब करतात त्या ठिकाणी. मग त्यांनी सुद्धा आदेश दिलेले आहे, परंतु मी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारलं, त्यांचं म्हणणं का संबंधित ठेकेदार आमचा कोणत्याही प्रकारचा ऐकत नाही. आता या संदर्भात तुम्ही त्यांची मुलाखत घ्या.